जगण्याची कला कोणीही अवगत करेल, ती एक कलाच म्हणावी लागेल. परंतु मृत्यूची कला, मरण्याची कला ही अवगत करता आली तरच जीवनाचा अंत गोड होईल. पशु, पक्षी, किडा, मुंगी जन्म झाल्यानंतर जगतच असतात, परंतु अंत कसा व्हावा हे प्रत्येक जीवास समजत नाही, कळत नाही, अवगत नाही. परंतु त्यापैकी मनुष्यदेहास ती कला अवगत असते. फक्त त्या कलेची साध्यता, त्या कलेचे जे सर्व काही गुण आहेत ते अवगत करून ती कला स्वीकारली तर जीवनाचा अंत गोड होईल. जय श्रीकृष्ण.